41 घेणार कर. 41, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, एक 50 रुपये किलो, 50, 50 रुपये, 51, 51 रुपये, 51 रुपये, 51, 51 रुपये, 51 रुपये मान रे रेखा मावशी. 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 130, 40, 150, 160, 165, 70, चारच आहेत. 175, 80 रुपये, 180 झाले, 60 मोठू, 180 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 200, चार ठिकाणी 200, 210, 210 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 230, 35 रुपये, 40 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 200 भेटवरच देणार मी. 250 रुपये, 55 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, बोलायचं 65 रुपये, 265, 265, 70, 75 रुपये, 275. एक जाधव मान, एक यांना मान. 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. छबुमाळी मांडरे. भेंडी बोला, एवढी भारी भेंडी. हा, 10 रुपये, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो भेंडी. 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो. काय सर गेलं बदला. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये किलो भेंडी, 24. भगवान ए राऊत, 25 रुपये किलो भेंडी, 25 रुपये भाभी, 25 रुपये ओ भाभी, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये जाऊन देऊ. 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 16 रुपये, 20 रुपये किलो मिरची, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24, 25 रुपये किलो मिरची, 26 रुपये चले भुसारी, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये किलो, चारच जातणारे. 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30, 31 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये किलो, 32, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये जाऊन देऊ. 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32. चांगली मिरची बरं का, नंतर भेटायची नाही परत. हा, वाहू द्या, वाहू द्या, ऊन लई आहे. 32 रुपये, 33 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 रुपये, 34 रुपये, 35 रुपये किलो. बोलायच कोणला? 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये जाऊन देऊ. 35 रुपये मांडरे. चांगला आहे. 22 रुपये, 23 रुपये किलो, 24, 25 रुपये किलो. धरणाराला भेटणार नाही. 24 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मान रे. एक चौधरी मान, एक चौ 11, 11, 12 रुपये, 12 रुपये भेंडी, 13 रुपये भेंडी, 14 रुपये किलो भेंडी, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो भेंडी, 15, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 15 रुपये किलो भेंडी, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये, 15 रुपये. जाऊन देऊ. 15 रुपये किलो चांगली, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये.
मांड एक मला.
कोणची मांडू तुला? हा, ही किती मांडू? किती मांडू बोल पटकन.
15 गेली ना.
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये हटकर मान. 5 रुपये किलो कोबी, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये दुसतोय नाही, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये हटकर मान रे. या दोन एकर हा 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये किलो, 21, 22, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 7, 28 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये.
20 किलो.
तुला बोलायचं का? 29 रुपये. कवडी निभार नाही. 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये. नको ठीक आहे. 29 रुपये, 70 रुपयाला टमाटा भगवान चल. 75 रुपये, 75, 80 रुपये, 100 रुपयाला कॅरेट, 100 रुपये कॅरेट, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपयाला कॅरेट, 5 रुपये, 105 रुपये कॅरेट, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये. हटकर घेऊ नको. 110 रुपये कॅरेट, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110, 110, 110 जाऊन देऊ. 115, 120 रुपये, 120 रुपये कॅरेट, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 135, 135 रुपये, 135 रुपये, 135 रुपये कॅरेट, 140 रुपये, 140, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 160, 65 रुपये, 165, 70, सगळे म्हणलं एक जण तरी मांडी ना. 175. तुम्ही भेट द्या, मी काही म्हणणार नाही. एक सगळे मान म्हणलं तरी एकट्याला मांडीन. 175 रुपये, 200 रुपये, 5 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 55 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 310 रुपये, 310 रुपये, 310 रुपये, 310 रुपये, 310 रुपये, 310 रुपये जाऊन देऊ.
250, कर 300, 10 कर, सगळे मान.
310 रुपये. तुला बोलायचं का? 310 रुपये, 310 रुपये, 310 रुपये, 310 रुपये, 310 मान रे. काकडी भाऊ 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो, दोन ठिकाणी 16 रुपये किलो, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये उरमुडे मांडरे 16. 110 रुपये, 110 वांग, 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 125 रुपये वांग, 125, 125 रुपये, 125 रुपये वांग, 125, 125, 125, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये जाऊन देऊ, 125 रुपये. पपई 70 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 140, 140 रुपये, 140 रुपये. उरमुडे मान याला मान रे, तो गेला मान आहे. आंबे 140. आंबे बोला 5 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो नको, 5 रुपये किलो. पुख्त कॅरेट 100 रुपयाला, 100 रुपयाला कॅरेट, 100, 100, 125 रुपये, 125 रुपये कॅरेट, 125, 150 रुपये कॅरेट, 150. गावरानी 150 रुपये कॅरेट, 150, 150, 150 रुपये. गोडे, खरंच गोडे. 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये कॅरेट, 150. दोन दोन करू का? 200, 150 रुपये. ते दोन चार निघणारच आहेत आंबे, ते तसे निघणारच. 150 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 155 रुपये, 155 जाऊन देऊ, 155 रुपये, 155 जाऊन देऊ. 60 रुपये, 160, दोनच किलो विकायचे आहेत. 160 रुपये, 160 रुपये, 160, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 180, 200 रुपये, 200, 200 रुपये, 10 रुपये, 210. मोगा मांडा म्हणलो नाही म्हणले. 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये जाऊन देऊ, 210 रुपये मांडरे. गवार, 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 गवार किती? हा, 20 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35, 36, 37, 38, 40 रुपये किलो गवार, 40, 40 रुपये, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40. बोलायचं पटकन बोलायचं असलं. 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये. चौधरी मान रे. 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये किलो, 34 तो नाही, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये, 35 रुपये जाऊन देऊ, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये. बोलायचं का? 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये जाऊन देऊ, 35.